एकदा का हा माणूस बाहेर गेला की माझ्या हाताला मग दिवसभर सापडत नाही. म्हणून मी सकाळ सकाळी कनी झाड बेणायला सांगितली. बेणणं म्हणजे कट करायची. ती झाडं कनी फुलांची झाडं असून पण व्यवस्थित निगा राखल्यामुळं काय झालं, फळांच्या झाडासारखे असे मोठे मोठे बुंदे झालेले आहेत आणि ते पसरले होते, त्यामुळे आणि त्याच्यावर मावा पण पडायला चालू होता. म्हणून हे कट केलं का नाही मग अजून असं खालून असं व्यवस्थित भरायला चालू होते आणि मग परत गोल असा आकार यायला चालू होतो. त्यामुळं सकाळ सकाळी नवरोबाकडून ही झाडं दोन्ही पण कट करून घेतली. त्यानंतर इथे देवपूजा करून घेतली. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी जिभेला का लावलं, तर इथे आमच्याकडे आदमापूरच्या बाळूमामाचं देवस्थान आहे, तर ती बाळूमामाची मूर्ती आहे आणि मला रोजची सवय आहे की बाळूमामाला भंडारा वाहिल्यानंतर तो आपल्या कपाळाला लावायचा आणि प्रसाद म्हणून जिभेवर ठेवायचा आणि ती माझी रोजची सवय होऊन गेलेली आहे. तर बाकीच्या देवांची पण पूजा केली, त्यानंतर फुलं वाहिली. इथे मला महादेवाला कनी पांढरी फुलं आता नसतात, मोगऱ्याचा बहर असतो किंवा अनंताला लागलेली असते, त्यावेळी मी महादेवाला घालते. पण आता दोन्ही झाडांना बहर नाही आहे, त्यामुळे हे बघा सदाफुलीचं झाड आहे, हे पण इतकं छान पसरलेलं आहे आणि हे पण महादेवाला अर्पण केलं तरी चालतं. मी थोडीशी कनी दोन चार फुलं ही सदाफुलीची काढायला गेली होती. त्यानंतर पलीकडल्या काकूंना पण हे सदाफुलीचं झाड असल्यासारखं सगळ्या बाजूनं भरलेलं आहे आणि कायमस्वरूपी ह्याला फुलं असतात, त्यामुळे त्यांना कनी फांदी पाहिजे होती म्हणून मी बघितले होते एखादी उगवून आले तर मग त्यांना द्यायलासाठी. तर अजून का उगवलेली नाही आहे, पावसाळ्यात एक उगवलेली ती मी बाजूला लावलेली, आता परत एकदा उगवली की मग मी त्यांना देईन. चला तर ताईनू, ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.